माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी 10 जुलैच्या बैठकीमध्ये आम्हाला जी काय आश्वासनं दिली होती, नक्कीच ज्या पद्धतीनं गिरणी कामगारांना मुंबईतच घरं दिली जातील, शेलू वांगणीसारख्या ठिकाणचं जे काय एक गिरणी कामगारांना मुंबईच्या बाहेर काढण्याचं एक षडयंत्र रचलं गेलं होतं सरकारकडून, ते कुठेतरी थांबवून ते कलम 17वर रद्द केले जाईल, ती अट रद्द केली जाईल असं आश्वासन दिलं होतं. त्यानंतर आमचे जे काय वंचित कामगार आहेत त्यांनाही पुन्हा संधी देण्याचं आश्वासन त्या बैठकीत मात्र दिलं होतं. संक्रमण शिबिराची घरं असतील त्यांनाही पुन्हा गिरणी कामगारांना देण्याची अशी विविध प्रश्नांवर त्यावेळी चर्चा झालेली आहे. आणि त्या चर्चेमध्ये ज्या पद्धतीनं म्हाडाची घरं असतील किंवा सरकारी योजनेमधली घरं गिरणी कामगारांना दिली जातील, खास करून रमाबाई आणि राजगुरुनगर याचा उल्लेख करण्यात आला होता, परंतु रमाबाई नगरचं उद्घाटन होऊन सुद्धा किंवा भूमिपूजन होऊन सुद्धा त्या आराखड्यामध्ये गिरणी कामगार अजूनही कुठे दिसत नाही. आणि त्यामुळे जर दिलेली आश्वासनं पूर्ण झाली नाहीत तर एक आम्ही शपथ घेऊन सांगतो की आम्ही छत्रपतींच्या मावळे आहोत, आम्ही याही मातीत जन्माला आलेलो आहोत. नक्कीच तुमची राजकीय व्यवस्था यंत्रणा हलवण्याची ताकद आम्हीही ठेवतो, परंतु एक शासन करते म्हणून आम्हाला कुठेही त्रास तुम्हाला द्यायचा नाही. परंतु जर नक्कीच आमच्या बापाच्या संघर्षाचा अपमान होत असेल तर आम्ही त्या पद्धतीनं नक्कीच संघर्ष करू, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.